नमस्कार शेतकरी आणि बांधवांनो, तर आपल्यापाशी आपण लई दिवस झाले की मी यूट्यूबवर चॅनल टाकला नाही, कारण की माझं मी आता ॲडमिशन घेतलेलं आहे फार्मसीला, बी फार्मसीला, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही. तर आज मी व्हिडिओ बनवला आहे, कारण की आज आपली सातवी ट्रीप आहे. सातवी ट्रीप आहे तर आपले बैल उतरलेले होते उद्या, काल काल शनिवारी गाडी उतरलेली होती, कारण की काल सोमवारी आपला शनिवारी आपण पंचवीस तीस बैल होते, त्याच्यातले पंधरा वीस विकले आहे आणि अजून बाकी आहे. तर हे दादा, हे आपले सासादात वासरं आहे नागोरी, हे वासरं पाहू शकतात तुम्ही भावांनो, एकदम गरीब वासरं आहे, मारत नाही काय नाही. सासादात यांची किंमत आपण फक्त एक लाख एकवीस हजार ठेवेल आहे, फायनल एक लाख पाच हजारला देऊन टाकू हे वासरं. वासरं पाहू शकतात नागोरी दादा, तर आपण पिरबावड्याला ते येऊ शकतात, कारण की वासरं लई भारी आहे. आणि अडीचशे वासरं आहे, दोन दोन दात, हे वासरं पाहू शकतात दादा तुम्ही, मारत नाही काय नाही. तुम्हाला बा दाखवतो मी, हे वासरं आहे ते दोन दोन दात, गाडीला आणि वाखराला बुट्या वाखराला दन चालू आहे. यांची किंमत आपण एक लाख एकवीस ठेवेले, फायनल पंच्याण्णव हजारला देणं आहे. आणि अजून हे दुसरी जोडी पाहू शकतात दादा तुम्ही, ही जोडी चार चार दात आहे, यांची किंमत आपण फक्त नव्वद हजार ठेवेले, कारण की ही वासरं बी लई मस्त आहे आणि यांची पाच हजार रुपये कमी अजून करून टाकू आपण, पंच्याऐंशी हजारला वासरं देऊन टाकू. त्याच्यानंतर आपण दुसरी जोडी पाहू शकता, हे चार चार दाते हे पण यांची आपण एक्क्याण्णव ठेवेले, ही बी पंच्याऐंशी हजारला देणं आहे आपल्याला. वास्त पाहू वासरं पाहू शकतात दादा तुम्ही, चार चार दात वासरं आहे, मारत नाही काय नाही, गरीब वासरं. अजून हे दोन दोन दात वासरं आहे दादा, यांची किंमत बी आपण पंच्याऐंशी ठेवले, ऐंशी हजार रुपयाला देऊन टाकू हे वासरं, दोन दोन दात आहे. अजून अजून तुम्हाला जाऊ शकतात दादा मी तुम्हाला शेरे, हे शेरे आहे सहा सहा दात दादा दादांनो, यांची किंमत आपण एक्क्याऐंशी ठेवले, पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू दादांनो. हे वासरं बी पाहू शकतात दादा तुम्ही, सहा सहा दात आहे, सगळ्या कामाला चालू आहे, शेती सगळ्या कामाला चालू आहे. आणि हे वासरं बी आपण पाहू शकतात, हे बी हे सहा सहा दात वासरं आहे, यांची किंमत आपण एक पाच ठेवेले, हे बी फायनल पंच्याऐंशी हजारला देऊन टाकू आणि अजून मागं पुढं होऊन टाकू, कारण की आपण ऐंशी हजारला देऊन टाकू वासरं. मारतनी एकदम गरीब वासरं आहे. अजून तुम्ही पाहू शकता ते वासरं, ही मागणी चालू आहे दादांनो, हे पंच्याहत्तरला मागणी चालू आहे, आपण नव्वद हजार ठेवेले यांची किंमत. अजून थोडेफार राहिले, कारण की हे आता एक्क्याऐंशी ऐंशी हजारला सुटणार आता हे वासरं.
हे पण तुम्ही पाहू शकतात दादांनो. अजून सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवू राहिलो मी. अजून हे बी वासरं पाहू शकतात दादा तुम्ही. हे दोन दोन दात आहे भांडे इकडचे अलीकडचे. यांची आपण पंच्याहत्तर हजार फायनल देणे आपल्याला. एक्क्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तरला देणे. हे दोन दोन दात आहे. यांची आपण यांची बी एक्क्याऐंशी आहे, पंच्याहत्तरला देणे. हे पाहू शकतात दादांनो तुम्ही. हे बी आपण दोन दोन दात आहे. यांची आपण सत्तर फायनल देऊन टाकू, सत्तर हजारला. एक्क्याऐंशी सांगायचे, सत्तरला देऊन टाकू हे वासरं. तर ही व्हिडिओ पाहू शकतात दादा तुम्ही. पिरबावडा येथे आपली गाडी अवेलेबल आहे अजून, कारण की आ काल आपल्यापासून पंचवीस तीस बैल होते, एवढे बैल राहिले. तर अजून तुम्हाला लागत असेल तर तुम्ही फिर पिरबावडा येथे येऊ शकतात. पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद, जिल्हा संभाजीनगर. तर दादांना तुम्ही वासरं पाहू शकतात. हे आपलं चॅनल आहे. लई दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नाही, कारण की थोडं प्रॉब्लेम होतो, कारण की आपलं मी आपलं कॅ ॲपमधून आपलं राऊंडमधून नंबर लागलेला होता डी फार्मासी, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवत बनवले जाणार नव्हते. तर आज आपण आता याच्या पुढं आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ पाहू शकतात दादांनो तुम्ही. आपलं हे चॅनल आहे sohel kureshi, हे चॅनलला आपण सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ येईन तुम्हाला. आणि तुम्हाला घ्या घ्याय घ्यायचे असेल तर तुम्ही पिरबावडा येऊ शकता. तर आपल्या चॅनल आहे शेतकरी भावांनो, लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी भावांनो.